हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणता काय चाललंय, तर आज आहे चतुर्थी आणि चतुर्थीत मला असते चतुर्थी, त्याच्यामुळे मस्त खिचडी केली. सकाळी तुम्ही बघितलं शेवग्याची शेंग भाकरी केली होती. मी आता केलेली आहे खिचडी आणि आता मस्तपैकी जेवाय तर कोण नाही, मी एकटीच आहे. शाळेतून पोरं आल्यावरती खिचडी खातील, कारण का त्यांना पोरांना खूप खिचडी आवडती, म्हणून एक्स्ट्रा केली. आणि मी आता चालली बाहेर जेवण करायला. एकटीच असल्यामुळं मला काय घरात एकटीला जेवण करू वाटत नाही, तर म्हणलं आता जावं बाहेर जेवण करायला पट्यावर. बाहेर खूप वारं सुटले. आज काय रानात गेली नाही, आज काय कोथमीर पण नव्हती काढायची आणि काहीच नाही. मस्त झाडाखाली जेवण करते, छान असं सावली पण आहे बाहेर. इकडं असं खूप वारं सुटले. आज वाट्यावर पण नाही म्हणलं, आज इथंच बसावं पटांगणात छान. आणि तू पण आली का? तुला भूक लागली? सकाळीच भाकरी टाकली होती की, सारखी भाकरी टाकत बसू. हा डोळं झाकून बसून घेते नुसतं. उद्या या तुम्ही पण छान जेवण करा. अरे गप की बाबा, नका वरडू. व्हिडिओ चालू केला की तुला काय होतं काय जणू. अश्विनी पण कुठं गेली काय माहिती, घरी नाही. वाढू झालं नाही, दिसलीच नाही. आणि बापू गेल्यात कुठं काय माहित, बापू आलं नाहीत, पोरं गेली शाळेत. बघू येतात का काय घरी, कुठे गेल्यात हीच माहीत नाही मला. छान अशी छान बटाटा ही टाकून खिचडी केली. सर्दीमुळं काय खावटा नाही, पण तिखट म्हणलं आज थोडीशी करून खावावी. हो का, छान अशी केलेली. इकडं असं मस्त वातावरण झालंय, वारं सुटलंय वरती, झाडं कसं हलतंय वर. मस्तपैकी जेवण केलं बाहेर आणि सगळा पसारा आवरला. तवर बापू आलं. बापू आलेत बाहेर, भाडा नाही गेलं तो गुरांना कारखान्यावरती. आता म्हणलं मी चाललोय रानात, चला. त्यांचं चाललंय काय करायचंय दाखवते तुम्हाला. वाड्याचं वजं पण सोडलं, खाली ठेवलं. वजं घेऊन आली की गुरं वराट्यात, त्यांना वाटतं चला वजं आलंय आता खायला टाकावा. पण आता नेमका त्यांचा बसायचा टायमिंग आहे ना दुपारचा, त्याच्यामुळं आता काय उठली नाहीत, पण 3 वाजता उठते ती. तर आणि बापू चाललं रानात. रानात काय आज नाही काय काम, पण म्हणलं असते जाऊन आपलं तिथं बाबळीखाली बसलेलं परवडेल. तिथं शेजारी मकवान आहे, त्या मकवानाचा सारा पण एक घेतलाय, ते त्याचं पण वजन आणून टाकायचं होतं. ते म्हटलं जातो मी रानात, चला तुम्हाला दाखवते काय म्हणतात ती, बघूया. चाललाय होय?
नाही, रानात जायचंय.
होय. हां,
पण एक तासाभराने जायचंय.
तासाभराने का?
हा, आता कारखान्यावर गेलो, रातचं बॅटरी आणली ते दाबायला, नळाला पाणी आले ना.
बर. कशाला आलं का?
हा,
ते आता आपलं कडवाळ भिजवायचं
आता ते दिवसाच्या पाळीला.
सोमवारी.
हा,
गव्हाची वळ राहिली.
गव्हाची वळ आपल्या पाळीत होती.
होय ती ना.
सगळं होतंय पदशीर.
<laughs> वडायचा राहिलेला बापा त्यो.
हा.
दंड वडायचा राहिलेला.
ते आता वाढायचा जाऊन तासाने.
होय.
हो हो.
बर बर.
हा.
बापूंची गडबड चालली.
असू दे. हा.
जायचंय त्यांना, वाडं घेऊन आलं ती जाऊन कारखान्यावरनं. <clears throat> गुरांना खाय नव्हतं ना. गेलं. त्यांना जायचं होतं वस्तीवरती. वस्ती कुणीतरी बोलवले वाटतं त्यांना, फोन बिन आला असेल. ती रानात जाता जाता म्हणलं असत्यानं वस्तीवर जाऊन यावं आधी, मग रानात जावं. कपडे पण वाळल्यात, धुणं काढायचंय. आणि सकाळी सगळं झाडून काढलं होतं, वारा सुटून आणि तेवढासा केर झालाय. दळणं करते आता. चला, सगळ्यांना शुभ दुपार, बाय. कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. ऊन पण वाढायला लागलं. संक्रांत झाल्यावर ऊन वाढतंच जास्त जास्त जास्त. म्हणजे आता इथून पुढं फेब्रुवारीपासून तर जास्तच ऊन लागतं, कारण का उन्हाळा चालू होतो. त्याच्यामुळं आमची झेंडूची झाडं सगळी जळून गेली. त्याचं सगळं आता ही संपूनच गेलं. म्हणजे त्यांना पाणी सोडलं तरी मनाने जळून जाणार आहे. सगळी जळायला लागली हो. बाकीची हिरवी तर पण झेंडू मात्र जळून गेला. आणि ह्याला तसलं ही लागलं या, तसली कीड लागली हो का. त्याच्यामुळे झाड ती मनाने जळायला लागली, तसली दुःख व्हायला लागले, बुळं पडून काहीतरी झालंय त्याला, काय झालंय ते माहीत नाही, पण ते लागलंय जळायला. आणि आता सगळ्या झाडांचा जवळपास पाला गळला. सगळं झाडून काढलं होतं पण ती आलं परत ना, असं ही होतंय. जाऊ. आणि अश्विनी कुठे गेली काय माहिती, सकाळ धरून घरीच नाही, काय म्हणली नाही काय नाही, गेली कुठं. जाऊ दे आता, मी पण करते दळण मस्तपैकी. दळण करून संध्याकाळी म्हणजे पोरं शाळेत आल्यावर नेऊन टाकतील गाडीवरती आणि घेऊन येतील. आता कवा चालत जायचं यायचं, कटाळा येऊन जातोय. चाल, आजच्या दिवस आहे घरी तर तेवढं सुख. सुंद्या बाय सगळ्यांना.